आज नवरात्री उत्सवाच्या सहाव्या दिवशी श्री विठ्ठल व माता रुक्मिणीला पारंपरिक पोशाखासह अलंकार परिधान करण्यात आले आहेत. त्यामध्ये रुक्मिणी मातेस कमलादेवी पोशाख परिधान करण्यात आल्याची माहिती मंदिर समितीचे प्रभारी व्यवस्थापक पृथ्वीराज राऊत यांनी दिली आहे. श्री विठ्ठलास सोन्याचे मुकुट, नाम निळाचा कौस्तुभ मणी, हिऱ्यांचा कंगनजोड, मोत्यांचा कंठी दोन पदरी, शिरपेच मोठा मत्स्यजोड, पदकासह लॉकेट, अष्टपैलू मण्यांची कंठी, तोडजोड, एकदानी, सूर्यकळाचा हार, तांदल्या हार सात पदरी, पट्टीसह लॉकेट, तुळशीची माळ एक पदरी, दंडपेटा जोड मोठा इत्यादी अलंकार परिधान करण्यात आलेले आहेत. तसेच रुक्मिणी माते सोन्याचा मुकुट, हिऱ्याची नथ, मोत्यांचे मंगळसूत्र, मोत्याचा कंगन मोठा, चिंचपेटी हिरवी, मत्स्य जोड, चंद्र, पैंजण जोड, कर्णफुले जोड, रूळ जोड, तनव जोड, मण्या मोत्यांच्या पाटल्या, नवरत्नांचा हार, खड्याची वेणी, सोन्याचे बाजूबंद, पाचूची गरसोळी, पेट्यांची बंदी, बाजीराव गरसोळी, ठुशी, तारामंडल इत्यादी अलंकार परिधान करण्यात आलेले आहेत. तसेच राधिका मातेस मोत्याचा कंठा, जवेची माळ, पुतळ्यांची माळ, हायकोल व सत्यभामा देवीला जवेची माळ, चिंचपेटी, तांबडी जवमणी पदक, लक्ष्मीहार, मोहरांची माळ इत्यादी अलंकार व प्रथा परंपरेप्रमाणे पोशाख परिधान करण्यात आलेला आहे. तसेच मंदिर पंढरपूर शहर व परिसरातील लखुबाई, अंबाबाई, पद्मावती, यल्लम्मा देवी, यमाई, तुकाई माता आदी परिवार देवतांना देखील पारंपरिक पोशाख करण्यात आल्याचे कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके यांनी सांगितले.